सत्यनारायणाची पूजा म्हटलं ना सर्वात प्रथम आठवतो तो मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असा प्रसादाचा शिरा. आता satyanarayanachaPrasad करताना नव्वद टक्के लोक काही चुका करतात. आता त्या चुका न होण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर सर्वात प्रथम प्रसादाचा शिरा करण्यासाठी कोणकोणते साहित्य मी आणि किती प्रमाणात घेतले ना ते पाहूयात. तर ह्या ठिकाणी मी घरातील एक वाटी निश्चित करून याच वाटीने प्रत्येकी सव्वा वाटी जाड रवा, अजिबात शिऱ्यासाठी बारीक रवा घेऊ नये. त्याच वाटीने सव्वा वाटी वितळलेले साजूक तूप, सव्वा वाटी साखर, काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळे, एक पिकलेलं केळ, थोडीशी तुळशीची पानं. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने सव्वा वाटी प्रत्येक जिन्नस मोजून घ्यावेत. समजा सव्वा किलोच्या प्रमाणात करणार असाल ना तर सव्वा किलो जाड रवा, सव्वा किलो साजूक तूप आणि सव्वा किलो साखर, अर्धा डझन पिकलेली केळी आणि आवश्यकतेनुसार सुकामेवा. आता प्रसादाच्या शिऱ्यासाठी दूध आणि पाण्याचं प्रमाण किती घ्यावं ना ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या वाटीने रवा, साखर आणि तूप घेतलं ना त्याच वाटीने दोन वाटी दूध, एक वाटी पाणी. दूध आणि पाण्याचं मिश्रण चुकलं ना तर शिरा अजिबात रसरशीत होत नाही, खूप कोरडा असा होतो. म्हणूनच मी सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी न घेता प्रत्येकी दोन वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेऊन ते दुसऱ्या गॅसवरती उकळायला ठेवलेले आहे. दुसऱ्या बाजूला दुधाला उकळी येईपर्यंत कढईमध्ये सव्वा वाटीमधील साधारणपणे तीन मोठे चमचे तूप घालून त्यामध्ये आपण घेतलेला सुकामेवा घालूयात. तर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा सुकामेवा तुपामध्ये छान परतून घेणार आहोत. आता ह्या सुक्या मेव्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. खूप जास्त डार्क रंग न काढता हलकासा सोनेरी रंग आला ना लगेच हा सुकामेवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच तुपामध्ये आपण अजून थोडंसं सव्वा वाटीमधील तूप घालून घेऊयात. तूप हलकंसं मध्यम आचेवरती गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो सव्वा वाटी जाड रवा घेतलाय ना तो घालून घेऊयात. तुपामध्ये रवा घातल्यानंतर असा चरचर झाला ना तर समजायचं छान इथे तूप गरम झालेले आहे. छान मऊ लुसलुशीत आणि रसरशीत शिरा होण्यासाठी अजिबात गॅसची आच मोठी न करता मंद ते मध्यम आचेवरती घड्याळ लावून अठरा मिनिटं आपण हा रवा सतत परतत छान तुपामध्ये भाजून घेऊयात.
मोठ्या आचेवरती रवा भाजला ना तर हवी तशी शिऱ्याला टेस्ट देखील येत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे शिरा खूप ड्राय होतो. सव्वा वाटीमधील दोन चमचे तूप शिल्लक ठेवून बाकीचं तूप रवा भाजताना थोडे थोडे घालावे. सुरुवातीचे पंधरा मिनिटं झाल्यानंतर पहा रव्याचा कलर देखील बदललेला आहे. आता पिकलेल्या केळ्याचे काप घालून अजून तीन मिनिटं आपण मध्यम आचेवरती छान हे केळं रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात. रवा भाजतानाच केळ घातल्यामुळे शिरा दोन ते तीन दिवस राहिला तरी देखील अजिबात काळा पडत नाही. आता काही लोक प्रसादाचा शिरा करताना संपूर्ण शिरा तयार झाल्यानंतर त्यामध्ये पिकलेलं केळ घालतात आणि त्यामुळेच काही तासानंतर लगेच शिरा काळा पडतो. म्हणूनच रवा भाजतानाच केळ घालून अशा प्रकारे तीन मिनटं छानपैकी मी केळे देखील रव्यामध्ये मॅश करून घेतलेला आहे. जवळपास अठरा मिनटं रवा छान मी भाजून घेतला. आता त्यामध्ये आपण जे दूध उकळून ठेवलेलं होतं ना ते घालून घेऊन व्यवस्थित मिक्स करूयात. आता हे शिऱ्याचं मिश्रण खूप पातळसर वाटत असलं तरी देखील जसा रवा दुधामध्ये फुलला जातो ना तसं छान ते घट्ट होतं. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर कढईवरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती फक्त पाच मिनटं आपण छानपैकी दुधामध्ये हा रवा फुलवून घेऊयात. रवा शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, लगेच रवा दुधामध्ये शिजला जातो. तर पाच मिनिटात ह्या ठिकाणी पहा रवा देखील छान दुधामध्ये फुललेला आहे. आता रवा छान वर खाली करून सुरुवातीला आपण जी सव्वा वाटी साखर घेतलेली होती ना ती लगेच रव्यामध्ये घालून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी रवा आणि तुपाबरोबर साखर देखील सव्वा वाटी घेतलेली आहे. साखरेबरोबरच तुपावरती फ्राय करून घेतलेले थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील घालूयात. आता प्रसादाचा शिरा म्हटलं ना त्यामध्ये तुळशीची पानं तर असायलाच हवी. एक पाच ते सहा तुळशीची पानं घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करूयात. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे रव्याचं मिश्रण हलकंसं पातळसर असं होतं. मी सांगितलेल्या पद्धतीने प्रसादाचा हा शिरा एकदा केला ना तर अजिबात कुठे शिरा फसणार नाही. फक्त रवा, साखर आणि तुपाचं प्रमाण सव्वा वाटीने घेतलं ना तर तुमचा देखील शिरा छान मऊ लुसलुशीत आणि रसरशीत होणारच. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता पुन्हा एकदा फक्त पाच मिनिटांसाठी आपण त्यावरती झाकण ठेवून घेऊयात.
आता कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये वेलची पावडर टाकल्याशिवाय अजिबात तो गोडाचा पदार्थ पूर्णच होत नाही. पाच मिनटे झाल्यानंतर लगेच मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं किसलेलं जायफळ घालून घेऊयात. कोणत्याही पदार्थ तयार झाल्यानंतर शेवटी त्यामध्ये वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ टाकली ना, त्या पदार्थामध्ये ह्या दोन्हीही पदार्थाची चव तो पदार्थ संपेपर्यंत राहते. जायफळमुळे शिऱ्याला खूप छान टेस्ट येते. सव्वा वाटीमधील शेवटी आपण जे दोन चमचे तूप ठेवलेलं होतं ना, ते देखील शिरा तयार झाल्यानंतर घालून घेऊयात. आता तुम्हाला वाटेल संपूर्ण शिरा तयार झालेला, पण ह्यामध्ये तूपच दिसत नाही. जसा शिरा पूर्णपणे थंड होतो ना, तस तसं तुपाचा तवंग हा शिऱ्यावरती तुम्हाला हमखासच दिसेल. मग त्यावरूनच समजायचं शिरा किती मऊ लुसलुशीत आणि रसरशीत झालेला आहे. आता थोडेसे मी जे ड्रायफ्रूट्स बाजूला भाजून ठेवलेले होते ना, ते देखील घालून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील हा शिरा करून पहा आणि कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
नेहमीप्रमाणे ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.